कधी वाटलं होतं आपण एकत्र चालू, स्वप्नांचं गाव आपलं असेल चालू. तुझ्या शब्दांनी रंगवली होती दुनिया, आज मात्र तेच शब्द झाले वेदनांची छाया. तुझ्या हसण्यात माझं आभाळ दिसायचं, आता त्या आठवणींचं सावलीसुद्धा नको वाटायचं. ओठांवर नाव तुझं, पण मनात फक्त शून्यता. कधी तुझं होतं हे आयुष्य, आता फक्त तुटलेली नातं. तू गेलास हसत हसत आणि मी मात्र गप्प बसलो. तुझ्या मागे धावत स्वतःलाच हरवून बसलो. नशिबाच्या खेळात मी हरलो असेन कदाचित, पण प्रेम खरं होतं माझं, हे सांगायला उरलो निखळ शब्दात. आता तुझं नाव घेताना डोळे पाणावतात, मनाच्या दरवाजावर तुझ्या आठवणी ठोठावतात. आयुष्य पुढे जाईल, पण तू तिथं नसशील हेच दुःख, जे सांगूनही कधी पूर्ण नाही होईल.